पंढरपूर शहर एक धार्मिक आणि शांत म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण. पण काही महिन्यापूर्वी येथे अशी एक घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण शहर हादरलं. रात्री साधारण साडेनऊची वेळ होती. लोक आपापल्या कामात व्यस्त होते. काही जण जेवण करत होते, काही टीव्ही पाहत होते. आणि त्याचवेळी भर वस्तीत एका घरामध्ये अवघ्या दहा मिनिटात दोन जीव निर्दयपणे संपवले गेले. लखन संजय गायकवाड आणि त्यांची आई सुरेखा जगताप हे दोघे आपल्या घरात होते. अचानक काही जण घरात घुसले आणि त्यांनी थेट लखनवर हल्ला केला. लखन तब्बल लखनवर तब्बल सोळा वार करण्यात आले. आई सुरेखा यांनी सगळं स्वतःच्या डोळ्यासमोर पाहिलं. एका आईसमोर तिच्या लेकरांवर असा हल्ला होत होता. पण हल्लेखोर येथे थांबले नाही. साक्षीदार राहू नये म्हणून त्यांनी सुरेखा यांच्यावरही नऊ वार केले आणि त्यांचीही हत्या केली. अवघ्या दहा मिनिटात हे दुहेरी हत्याकांड करून आरोपी तिथून पसार झाले. घटना घडल्यानंतर पंढरपूर शहरात भीतीचं वातावरण पसरलं. भर वस्तीस अशा घटना घडली होती, पण परिसरात मोठी अडचण म्हणजे कोणताही सीसीटीव्ही फुटेज नव्हता. प्रत्यक्ष पाहिलेला साक्षीदार नव्हता. गुन्हेगारांनी पूर्ण नियोजन करून गुन्हा केला होता. त्यामुळे पोलिसांपुढे मोठं आव्हान उभं राहिलं होतं. सात महिने या प्रकरणाचा तपास सुरू होता. अनेक साक्षीदारांची चौकशी झाली, पण ठोस पुरावा काही मिळत नव्हता. ही केस जणू काही अंधारात हरवला होता. त्यामुळे या तपासाची जबाबदारी I P S अधिकारी प्रशांत डगळे यांच्याकडे देण्यात आली होती. त्यांनी हा तपास अगदी सुरुवातीपासून नव्याने सुरू केला. डगळे यांनी सर्वप्रथम तांत्रिक तपासावर भर दिला. तब्बल बाराशे फोन कॉल डिटेल्स आणि इंटरनेट रेकॉर्ड्स तपासण्यात आलं. प्रत्येक कॉल, प्रत्येक लोकेशन, प्रत्येक हालचाल बारकाईने तपासली गेली. आणि येथेच एक महत्त्वाचा धागा सापडला. विशाल शिंदे नाईक नावाच्या व्यक्तीचा फोन हत्येच्या वेळी जवळपास एका तासासाठी बंद होता. विशेष म्हणजे फोन बंद करण्यापूर्वी त्यांनी अथर्व शिंदे नाईक यांच्याशी संपर्क साधला होता. याच दरम्यान आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. हत्येनंतर एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर फोन करून घटनेची माहिती देणारा व्यक्ती दुसरा कोणी नसून तो स्वतः विशाल शिंदे नाईक होता. म्हणजे आरोपीच पोलिसांना माहिती देत होता. हे सगळं तपास दिशाभूल करण्यासाठी केलं गेलं होतं. हत्येनंतर घरातील पंचावन्न इंचाचा टीव्ही आणि इतर काही साहित्य चंद्रभागा नदीत फेकण्यात आलं होतं. उद्देश होता चोरीचा बनाव करून पोलिसांची दिशाभूल करणे. पण पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. आरोपीच्या हालचालीचा मागोवा घेतला. नदीत शोधमोहीम राबवली गेली.
आणि तिथून टीव्हीचा संच आणि हत्येसाठी वापरलेले हत्यार दोन्ही जप्त करण्यात आलं. या प्रकरणात वापरलेलं हत्यार देखील धक्कादायक होतं. गवत कापण्याच्या मशनीच्या पाते वापरून खास धारने धारदार शस्त्रचा वापर करून तयार करण्यात आलं होतं. म्हणजे हा गुन्हा अचानक रागातून नव्हता, तर पूर्ण नियोजित कट करून करण्यात आला होता. तपासादरम्यान आणखी एक गोष्ट समोर आली. या गुन्ह्यात एका अल्पवयीन मुलाचाही मदत घेण्यात आली होती. हत्येच्या वेळी पाळत ठेवण्याचं काम त्यांच्याकडून सुरू होतं. पोलिसांनी गुप्त माहितीदाराच्या मदतीनं त्यांच्याशी संपर्क साधला आणि माय महत्त्वाची माहिती मिळवली. त्या माहितीच्या आधारे संपूर्ण गुन्ह्याचा उलगडा झाला. आरोपी आणि जगताप कुटुंब शेजारी राहत होते, अशी माहिती समोर आली आहे. हाच राग आणि वाद या दुहेरी हत्यामागचं कारण असू शकतं, असा प्राथमिक अंदाज आहे. तसंच अनैतिक संबंधाचा मुद्दाही तपासात घेतल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्याबाबत अधिकृतपणे तपास सुरू होत आहे. हत्येनंतर आरोपी राजस्थानला कामासाठी गेले होते. मात्र तांत्रिक पुरावे, फोन रेकॉर्ड्स आणि इतर साक्ष्यांच्या आधारे विशाल शिंदे नाईक आणि अथर्व शिंदे नाईक यांना अटक करण्यात आली. न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना नऊ दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना फक्त एका गुन्हा नाही, तर समाजासाठी एक मोठा धक्का आहे. भर वस्तीत आईसमोर मुलाचीही हत्या आणि त्यानंतर आईचाही निर्दयी खून, ही कल्पनाही अंगावर काटा आणणारी आहे. पण या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली. गुन्हा कितीही नियोजनबद्ध असला तरी कायद्याच्या हातातून कुणीही सटकू शकत नाही. आजही या प्रकरणाचा तपास पुढे सुरू आहे. अंतिम कारण काय होतं, कोणते आणखी खुलासे होतील, पुढील काही काळात स्पष्ट होईल. पण या मायलेकीसाठी न्याय मिळणं हीच आता सर्वांची अपेक्षा आहे. तर मंडळी, या घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.